श्री राम सेतू पूल, गोवर्धन घाट, नांदेड येथे भाजपा महानगर नांदेड, लॉयन्स क्लब नांदेड सेंट्रल व अमरनाथ यात्री संघातर्फे संकल्प से सिद्धी तक अंतर्गत भाजपच्या योग सप्ताहात धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी आयोजित केलेल्या रौप्य महोत्सवी चालण्याच्या भव्य स्पर्धेचे उद्घाटन भाजपा महानगराध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेत 439 स्पर्धकांनी सहभाग घेत भरभरून प्रतिसाद दिला. सतत 25व्या वर्षी विविध 11 गटातील विजेत्यांना कचवेज गुरुकुलतर्फे भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख व इतर मान्यवरांच्या हस्ते मोबाईल पारितोषिक देण्यात आले.
भारतीय जनता पार्टी महानगर व अमरनाथ यात्री संघाच्या संयुक्त विद्यमाने आज चालण्याच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. विविध 14 गट होती, वयानुसार ते गट होते. त्याला मोठा उदंड प्रतिसाद आज नांदेडकरांनी दिला. धर्मभूषण, समाजभूषण, समाज उपयोगी आणि देश उपयोगी धार्मिक पर्यटन करणारे आमचे दिलीपजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. दरवर्षी आहे, 25वं वर्ष आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय पारदर्शी आणि आनंदाच्या उत्साहात आज स्पर्धा पार पडल्या. सर्व विजेत्यांना प्रथम 14ही गटात आलेल्यांना मोबाईल देण्यात आलेले आहेत. प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तिन्ही पारितोषिक दिलेले आहे. ही वरवर बघता स्पर्धा असली तरी, वरवर बघता ही धार्मिक आणि तीर्थ असं पर्यटन वाटत असेल तरी त्यामागे शरीर, मन, मेंदू ही चांगला राहावा आणि देशप्रेम सुद्धा जागृत राहावं. पहलगामच्या पार्श्वभूमीवर धर्म विचारून अतिरेक्यांनी जे भ्याड हल्ला करून हिंदूंना मारलाय, त्याचं उत्तर देण्यासाठी तुम्ही किती जरी मारलं तर आम्ही अमरनाथ यात्रेला जाणारच आणि त्यांच्यावर चाल करून जाण्यासाठी आज चालण्याच्या स्पर्धा आज भाजपाच्या वतीने आणि दिलीप ठाकूर साहेबांच्या वतीने आयोजित केल्या आणि या स्पर्धा फार मोठा संदेश घेऊन अमरनाथ यात्रेकरू जात आहेत. या स्पर्धेतून निश्चितपणे त्यांची यात्रा सुखाची, समृद्धीची आणि त्यांच्या मनोइच्छित फळ प्राप्त होण्यासाठी यशस्वी होईल, हीच मी बाबा अमरनाथाच्या चरणी प्रार्थना करतो.
महानगरपालिका नांदेड अमरनाथ यात्रा यांच्या निमित्त काल योगा दिन आणि आजचा हा सकाळचा कार्यक्रम म्हणजे पायी चालण्याचा त्याने दरवर्षी जवळजवळ त्याने पाच किती 25 वर्ष झालं, 25 वर्ष झालं ही योजना त्याने या नांदेड जिल्ह्यामध्ये फार उत्कृष्ट पद्धतीने राबवत आहेत. त्यामध्ये मला लगेच पेपरला बातमी आली, मी वाचलो आणि लगेच यांच्या यात्रेकरी याच्यामध्ये मी सामील झालेला आहे. आणि 60 वर्षावरील ही रनिंग मारत असताना, पायी चालत असताना माझ्या प्रतिस्पर्धी आणि माझी दोघांची चालण्याची खूप कसरत झालेली आहे. त्यामध्ये मी पहिल्यांदा फर्स्ट होतो. मला पाठीमागं टाकून त्यांनी फर्स्ट आला, त्याची मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि माझा या चालण्यामध्ये माझा दुसरा नंबर आलेला आहे. या नांदेडकर भाऊने, अंबरनाथाने भाऊने ही यात्रेकर किंवा चालण्याचा उपक्रम फार उत्तम पद्धतीने घेतलेला आहे. यामध्ये हजारो पालक, बालक आणि विद्यार्थी संघ यामध्ये भाग घेऊन आपला नांदेड जिल्हा एक चांगल्या पद्धतीचा नावलौकिक झालेला आहे. एवढे बोलून माझे अमरनाथाने ही जी योजना राबवलेली आहे त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.